Hi friends.
हाय, तर मी Nayana Vishwasrao, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज आम्ही काय करणार आहे अर्णव सांग.
रामफळ आणि पेरू काढणार आहे आज आपण.
हां, तर अर्णव, आम्ही त्याचबरोबर प्रथमेश आणि त्याचे पप्पा आम्ही सगळे चालले रामफळ काढायला आमच्याच गार्डनमध्ये. तर चला आता गार्डनमध्ये जातोय आम्ही, चलो.
हे पहा, अर्णव चढलेला आहे रामफळ काढण्यासाठी झाडावरती आणि ॲक्च्युली तो झाडावर नाही चढला आहे, भिंतीवर चढला आहे. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे की रामफळाचे काय फायदा आहेत, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला,
हे बघा, हे रामफळ तोडलंय अर्णवनी, छान आहे ना. आणि तिकडे अर्णव रामफळ तोडतोय, दाखव ना.
थांबा ना, थांबा थांबा, दाखवू नका.
अर्णवने जे पहिलं रामफळ काढलं होतं त्यापेक्षा हे रामफळ खूपच मोठं आणि लाल आहे, खूप मस्त. त्याला स्टार्टिंगला माहीत नव्हतं, त्याने थोडंसं कच्चंच रामफळ काढलेलं आहे, पण हे रामफळ खूप मस्त आहे, अगदी गोड लागणार आहे. आणि त्याची रामफळाबद्दल चिटूरपुटूर चालू आहे, त्याला खूप आनंद झाला एवढं मोठं रामफळ त्याने काढलं म्हणून. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता इथे अर्णवचे पप्पासुद्धा आहेत आणि त्यांनी रामफळं काढलेली आहेत दोघांनीही. तर आतापर्यंत आपली किती रामफळं झाली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अर्णवसोबत त्याचा फ्रेंडसुद्धा आहे आदी, तर तो सुद्धा इथे आहे. तर हाय, तर आदी आणि आम्ही सगळे मिळून इथे रामफळ काढत आहे आणि प्रथमेशसुद्धा येणार आहे काही वेळातच. तर हे एकदम कच्चं रामफळ आहे आणि हे खूप मोठं होणार आहे नंतर. तर रामफळाची साईज एकदम हळूहळू मोठी मोठी होत असते आणि झाड खूप उंच आणि मोठं आहे, त्यामुळे प्रथमेशच वरती जाणार आहे. अर्णव एवढा वरती चढत नाही, प्रथमेशला सवय आहे तर तोच वरती चढणार आहे. तर खूप छान अशी रामफळं आहेत, तर आपण काढूयात. तर आमच्याच बाजूला रामफळाच्या बाजूला आहे हे फणसाचं झाड. तर हे फणस खूप गोड आणि रसाळ लागतात, खूप भारी असतात. तुम्ही पाहू शकता किती झाडांची गर्दी आहे आमच्या इथे. नारळाचं झाड, फणसाचं झाड, त्याचबरोबर रामफळाचं झाड, सगळी झाडं अगदी जवळजवळ आहेत. तर खूप थंड अशी हवा उन्हाळा असूनसुद्धा आम्हाला लागते, खूप भारी वाटतं. तर रामफळं हे तुम्ही पाहू शकता कच्चे आहेत, हे अजून भरपूर मोठे होणार आहेत. तर चला आता प्रथमेशसुद्धा आलेला आहे. एकदम उंच जी रामफळ आहे तो प्रथमेश काढणार आहे, तर त्याबद्दल चर्चा चालू आहे. तर चला आता प्रथमेश चढेल झाडावरती, तर बघूयात तो कितपत रामफळ काढू शकतो. तर पाहूयात.
हे बघा एक पोरग हे आमचं, ते चढलं वरती झाड. डोळ्यात कचरा गेला, डोळ्यात कचरा गेला.
कुठपर्यंत जायचं, कुठे जायचं, कोणत्या फांदीवर जायचं?
त्या ट्रायंगलवर.
या
हा हा, नीट नीट बॅलन्स करत जा, कसाही नको जाऊ. अरे लक्ष दे ना, बॅलन्स कर ना जरा. हे बघ, हे बघ, सावकाश, घाई एवढी घाई काय?
चला हे पण झाडावर चढलेत आणि त्यांचा मोठा मुलगा प्रथमेश.
नाही, ते लक्ष देत ना. हा प्रथम आता ती फांदी ओढ.
ऍक्च्युली झाडावर नाही चढले, पहा खाली शिडीवर चढलेले आहेत. उगीच सांगतायत झाडावर चढले.
हुशारी बाई.
राईटला आहे बघ ना ते ओढ ना.
त्याला ओढू कसं मी? त्याला ओढता नाही येणार.
तर खूप प्रयत्न करतोय, माझा हात दुखायला लागला मोबाईल धरून धरून.
लाल.
हे पहा, खूप मोठं रामफळ प्रथमेशच्या हाती लागलंय.
ए, फांदी तुटून जाईल प्रथम.
नको प्रथम, कटर द्या.
तर रामफळाचा देठ किंवा झाड खूप कडक असतं म्हणून आम्ही प्रथमेशला वरती चढवलं, नाहीतर शेवग्यासारख्या झाडावरती आम्ही कधीच चढत नाही. पण रामफळाचं झाड खूप कडक असतं, तुम्ही पाहू शकता. कटरशिवाय किंवा धारदार सुरीशिवाय रामफळ आपण तोडूच शकत नाही. आणि वा, एकदम मोठं असं रामफळ प्रथमेशनी काढलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर हे पहा, वा, एकदम मस्त. तर फ्रेंड्स, रामफळ खायला गोड चविष्ट खूप मस्त लागतात, पण रामफळाचे फायदेसुद्धा खूप आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
तर हे पहा, आता प्रथमेशनी हे 2 रामफळं काढलीत, याआधी अर्णवनी पण काढलीत, तर 4 रामफळं काढली टोटल. पण प्रथम खूप उंच गेलेला आहे वरती, खूप उंच आहे तो वरती, एकदम झाडावरती चढलाय.
तर तोपर्यंत मी रामफळाचे काही फायदे सांगते. तर ज्या लोकांना वेट लूज करायचं आहे त्यांनी रामफळाचं सेवन केलं तर त्यांचं नक्कीच लवकरात लवकर वेट लूज होणार आहे, कारण की रामफळ भरपूर मोठं असतं आणि एक रामफळ जर खाल्लं तर तुमचं पूर्ण पोट भरतं. तर वेट लूजच्या जर्नीमध्ये रामफळ खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर शुगरच्या पेशंटसाठी सुद्धा रामफळ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर पुढचे फायदे मी पुढे सांगणार आहे. तर चला आता आम्ही काय करतोय दाखवते.
तर इथे हे पहा, झाडांना पाणी द्यायचं काम चाललेलं आहे. रामफळं काढून झालीत आणि झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. पाहू शकता आमच्या गार्डनमध्ये किती छान फुलं आहेत. तुम्हाला दाखवते गुलाबाची फुलं किती सुंदर आहेत ती, अगदी सुंदर आहे ती गुलाबाची फुलं. तर फळं एवढी भेटतात आपल्याला, तर त्यासाठी पाणी पण आपल्याला भरपूर टाकावं लागतं. तर हे जास्तीत जास्त पाणी टाकत असतात झाडांना. आणि ही अर्णवची लॉन आहे.
अर्णव.
हा गुलाब दाखवते मी त्यांना. हे बघा, ही अशी भरपूर अशी आळूची पानं आहेत आमच्याकडे.
ते वृक्ष दाखव ना ते.
गुलाबाला तुम्ही पाहू शकता किती फुलं आली हे पहा.
तर मी आले आता आमच्या घराच्या बॅक साईडला, मागच्या बाजूला. तर इकडे सुद्धा भरपूर नारळाची झाडं आहेत. त्याचबरोबर हे डाळिंबाचं झाड आहे. तर याला छोटी छोटी फुलं आणि डाळिंब आलेली आहेत. तर डाळिंब जेव्हा मोठी होतील तेव्हा मी नक्की तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप डाळिंब येतात ह्या झाडाला.
त्याचबरोबर इथे नारळाची सुद्धा भरपूर झाडं आहेत. आमच्या घराच्या चारही बाजूने नारळाची झाडं आहेत. योगाच्या क्लासला वरती गेल्यावरती नेहमीच व्हिडिओ दाखवत असते. आणि हा आहे आमच्या घराचा फ्रंट, जो की आधी हे पाणी घालत होते तीच ही जागा आहे. तर खूप मस्त फुलांनी फळांनी बहरलेलं असं आमचं गार्डन आहे. तर तुम्हाला आमचं हे गार्डन आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर तुम्ही पाहू शकता नारळ किती मोठे झालेले आहेत. आमच्या घरासमोरचं झाड आहे नारळाचं. तर अशी सगळीकडे समोरसुद्धा नारळाची झाडं आहेत, मागेसुद्धा. तर घराच्या चारही बाजूने नारळाची भरपूर झाडं आहेत. तर सर्वत्र पक्ष्यांची किलबिलाट, नारळाची झाडं आणि फुलं फळं हे सगळं पाहून अगदी आपण कोकणातच राहतो असं आम्हाला वाटतं.
तर हे पहा, अर्णव आलाय इथे रामफळं घेऊन. बघा किती रामफळं निघालीत अर्णव, सांग.
7.
7. वाव. आणि पेरू पण आहे.
आणि 3 पेरू.
हां, 3 पेरू.
3 पेरू.
थांबा दाखवतो आपण, जवळून दाखवूयात आता. आज आमच्या गार्डनमध्ये हे सगळे फ्रुट्स आम्ही काढलेत. हां, हे पेरू, 3 पेरू आणि रामफळं. तर मस्त असे फ्रुट्स आम्ही काढलेले आहेत.
आता कैऱ्या पण यायला लागल्या.
कैऱ्या पण येणार आहेत. हो वरती. हो हे बघ, आंब्याला मोहर आलेला आहे आणि कैऱ्या पण आलेल्या आहेत. तर आमच्याकडे गार्डनमध्ये तुम्हाला माहीत आहे डाळिंब, सीताफळ आणि त्याचबरोबर रामफळ, पेरू, अजून काय काय आहे आपल्याकडे?
चिकू, फिग,
हां, चिक्कू पण आहे. हां, फिग पण आहे, फिग पण आहे.
त्याचा ब्लॉग पण आहे.
हो, याचा आधी ब्लॉग पण टाकलेला आहे आम्ही. तर हे बा, हे आमचं चिक्कूचं झाड आहे. छोटं आहे चिक्कूचं झाड, त्याला जास्त चिक्कू येत नाहीत.
तर पहिलं फळ आम्ही देवासमोर ठेवलेलं आहे, देवाला प्रसाद म्हणून, आणि मग आम्ही फळं खायला सुरुवात करत असतो. तर नेहमी कोणत्याही झाडाचं पहिलं फळ आम्ही देवासमोर ठेवतो आणि मग ते खात असतो. तर एक रामफळ पिकलेलं आहे, तर ते तुम्हाला मी कट करून दाखवते. किती मोठं रामफळ आहे तुम्ही पाहू शकता. रामफळ कट करत असताना मी तुम्हाला रामफळाचे काही फायदे सांगणार आहेत जे की मला माहीत आहेत. तर केस ज्यांचे गळतात त्यांनी रामफळाचं सेवन करावं. केस गळती कमी होण्यासाठी, त्याचबरोबर केसांचं स्वास्थ्य चांगलं किंवा आरोग्य चांगलं राहण्यासाठी रामफळ खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर मधुमेहासाठी सुद्धा रामफळ खूप इम्पॉर्टंट आहे. रक्तातील ब्लड शुगर कमी करण्यासाठी रामफळ इम्पॉर्टंट आहे. कॅन्सरसारखा आजार असणाऱ्या पेशंटनी सुद्धा रामफळ सेवन करावे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर रामफळ सर्वांना भेटेल, तर नक्की सर्वांनी या फळाचं सेवन करा.
तर हे पहा किती रामफळ, भरपूर रामफळं काढलीत आम्ही आणि पेरू पण काढलेत. तर आजचा आमचा छोटासा आमच्या गार्डनचा मिनी व्लॉग फ्रूटचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ ब्लॉग्ससोबत. Thank you, bye bye.